काय तुला खेळायला मी कुठंही लावणार नाही. तर चला या भावा बहिणीनो, आपल्या दळण करायचंय. आज काय पीठ नव्हतं म्हणून केलं ते पोहे.
झोपल्यावरच जाणार खेळायला.
हा
झोपल्यावरच जाणार तू खेळायला.
हा का मस्तपैकी असं पोहे केलं गरमागरम.
अरे तर तू झोपलेला मगच खेळायला जाणार मी.
हम्म तुला आहे का नाही कुत्र्याची चमडी कशी लोंबावते ती खाली. तुला रगीलपणा करू नकोस काय, जरा माणसावाने राहा.
मामी जाणार. माझा
तू खरंच मार खाय आली तर मग.
माझा जाणार म्हणजे जाणार.
तुला देऊ का खायला?
नको.
लय येड्यावानी करते माझ्या भावा बहिणी. सायकल घेऊन जाती, एकतर गाडीवर मी पडलेली, माझा पाय अजून नीट नाटका नाही झाला, आणि सायकल घेतली तिकडं रस्त्याला खेळत बसती. उन्हा तानाचं गाड्या येते त्या ही होतं. आव्या उपाशीच गेलाय कामाला, कारण ते सकाळ सकाळी गेला कामाला, ते त्याला पोहे आण म्हणलं होतं म्या, पण काय जण आणलं नाही तर तसंच कामावचं गडी आलं त्यामुळे गेला ते कामाला. मग आता लागली मला भूक, मला खायचे त्या गोळ्या, तर म्हणलं पोहे करा खावं तर आणि दळा नीट करावं. मायरे ए मायो पोहे खाय चल इकडे या. आळणी झालं जरा. ए मायरा इथे पोहे खाय चल. मैना ए मैना
भूक नाही.
दळा नीट करायचं आहे आपल्याला पोहे खाऊन. चल
नको मला भूक नाही.
तुला परत हिरबळ काय देणार नाही खायला मी.
नको देऊ.
इकडे येतो,
का काय
इकडे. सायकलला भ्यात लावायचा नाही का?
नाही लाव.
पोहे जर नाही खाल्लं ना सायकल हात लावायचा नाही, तुला पैसे भेटणार नाही तर गावात जायला.
हा नाही. आहा आहा हा.
बरं ताईला लावणार मग मी. बघ मग विचार कर.
तिने पोहे खाल्ल्यात का? ते तिने पोहे खाल्ल्यात का?
ते वडापाव खाऊन आले, वडापाव खाऊन आले.
हा मला पोहे आवडत ना. दादा शेंगदाणा असते आणि टमाटा असते म्हणून आवडत
मग मला ते की काढून धर शेंगदाणा टमाटर मला दे,
नाही. तू काढ, मिरची पण काढ. मिरची पण नाही आवडत.
तू काढून खा की. हा धर,
नाही बाबा, तू काढून दे.
आ खात खात काढ की.
नाही बाबा, तू काढ. मला बघ उघड म्हणते बाबा, उघड म्हणते बाबा.
गप गप की.
चल पोहे खाय, एवढंच आहे पातील. चल खाया पोहे, लय पोहे आहे.
नको बाब्याला ताप आलाय, राहू दे, ताप आलाय त्याला.
लगेच येतोय. मी फक्त बघायला चालले बघा काय ताप आलाय ते बघू तिथे.
धरो
गरम आहे का बघू.
लय बारक्या पोरांचं एवढं असतं भाऊ बहिणी. तिला टमाटर नको, शेंगदाणा नको.
आमचं टिकू मुकू टुकू मुकू बाब्या
अगं त्याला ताप आलाय, कशाला त्याचा हलहल करते मायरे.
माझा बाबू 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 बाबू. आमचा बबू, आमचा बालका बालका बबू.
अगं पाडशील त्याला.
पोहे ओ पोहे पोहे.
धर तो काढलाय. हा खा आता. ये या का तुला आको आको या या.
खायचा का तुला पोहे? एक एक घाल घाल
अगं नको तिखट आहे का पोरगं येड्यावाने करते, मला काय कळालं भाऊ बहीण ह्याचं. या चल या बरं, या या ये बाबू या.
केस केस केस. हम्म तिखट पण नाही बाय.
धर या
आता मला सायकलीला हात लावून देणार का? हा हा दिसते का?
पाणी घे, पाणी बाटले घेते. चार नको म्हणल्या त्याला कळत नाही.
बाटले आम्हाला बाटली दे.
बाटले घेते. ह्याला पाच हजार घेऊ ना.
नाही आधी मला
काय खाल्ला का भाऊ? भाऊ काय खाल्लं? भाऊ तू का
पोह्या आहेत.
मारायचे का मायरेला आपण मारायचे धरून लय आगाऊपणा करते. आव हम्म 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 असं कर, असं कर की, असं असं कर की, हा असं असं
असं करते दादा, असं करते. आता केलं की असं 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 केलं.
असं करा.
दादा दादा असं कर, दादा असं कर. केलं. दादा असं कर,
काय
दादा दादा असं असं कर, दादू असं कर कर.
शाक आटला झाला पोरगा, उडीशी कणकणी आली त्याला. हम्म वातावरण लय बेकार आहे भावा बहिणींनो. हम्म हम्म
माझं पण उद्या दात पडणार आहे, माझं पण उद्या दात पडणार आहे.
ऐ हा हम्म
आता आता सायकलीला हात लावू द्या ना.
हम्म आताच ना चार वाजता आता झोपायचं.
दळा नीट कोण करायचं?
जरा करू.
आणि चार वाजता न्यायचं का? मला उठव का चार वाजता?
तुला
झोप येतं काय मला?
बारके बछडे नाही होतो हा ना.
करून घ्या.
लय आवड आहे पोरांना.
पावडर पाजलंय ना बाबाला?
<laughs> मम्मा, पोराला ताप आला आणि पोरगी का आणते, काय कळतच नाही मला.
मग आणाय नको का?
तर चला भाऊ बहिणीला पोहे खायला या.
आपल्या बाबाच आहे की.